नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी. मटकीची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही जी मटकी आहे ती आपण रात्री भिजत घातली होती, म्हणजे दिवसा भिजत घातलेली, त्यानंतर रात्री मी कपड्यात बांधून ठेवली होती आणि आता तिला मी दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून चांगली करायला घेतलेली आहे. तर चला तर आपण ही मटकीची भाजी कशी बनवायची ही मी तुम्हाला दाखवते. आणि ते मी घेतलेलं आहे फक्त एकच कांदा, एक टोमॅटो, थोडंसं कढीपत्ता आणि लसूण. एकदम सोप्या पद्धतीत दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग हे आपण कांदे पहिला कांदा वगैरे कापून घेऊया. तर हे बघा, आपण कांदे इथे छान असे बारीक एक कांदा घेतलेला, तो बारीक आपण चांगला चिरलेला आहे. टोमॅटो, लसूण जो आहे तो पण ठेचलेला आहे आणि त्यानंतर कढीपत्ता. चला तर मग आता इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकूया. हे बघा, इथे मी तेल घेतलेलं आहे. छान असं दोन पळी तेल घेऊया. तेलाला थोडं गरम होऊ द्या. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. तेल जे आहे ते चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण अशी असं बारीक बारीक करून कढीपत्ता घालूया. त्यानंतर लसूण घालूया. हे बघा, लसणाला चांगला कलर आला की आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. आणि ना मटकीमध्ये ना जास्त पाणी नाही घालायचं, कारण की मटकीमध्ये जास्त पाणी घातलं की मटकी जी असते ना ती एकदम अशी पूर्ण शिजून त्यामध्ये पूर्ण शिजते, म्हणजे खूपच असे गिजगिज होते. त्यामुळे आपल्याला खुल्ली खुल्ली जर हवी अशी नॉर्मल एकदम जशी आपण आता घेतलेली अशी जर मटकी हवी ना, आपल्याला फक्त वाफेवरती हिला हे करायचे आहे, शिजवायचे आहे. चला कांद्याला चांगला, आपल्या लसणाला चांगला कलर आलाय, लगेचच आपण कांदा घालूया. हे बघा, कांद्याला पण चांगला असा फ्राय करून घेऊया. जो कच्चापणा आहे ना तो चांगल्यापैकी गेला पाहिजे, त्यामुळे चांगला आपल्याला कलर येईपर्यंत त्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला भाजीमध्ये जास्त पाणी नाही घालायचं, मटकीच्या भाजीमध्ये जास्त पाणी कधीच घालू नका, कारण की ते जर तुम्हाला रस्सा भाजी हवे तर तुम्ही जास्त पाणी घातलं तर चालेल, पण तुम्हाला जर अशी नॉर्मल अशी खुली खुली बनवायची असेल चांगली फरफडीत तर तुम्ही माझ्या पद्धतीनुसार बनवा, मी जसे सांगते तसे. कांदा बघा चांगला फ्राय झालेला आहे, तर लगेचच आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया आणि त्यालाही चांगलं फ्राय करून घेऊया. त्याला आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया.
हे बघा असं. आणि लगेचच आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मी यामध्ये घालते आपलं लाल मिरची पावडर घातलेली आहे, मसाला घातलेला आहे दोन चम्मच. त्यानंतर मी ते हळद घेतलेली आहे, ते अर्धा चम्मच घातलेली आहे. त्यानंतर मी ते गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच आणि धण्याची पावडर आहे ती अर्धा चम्मच घेऊया. आणि ते मी बघा पावभाजी मसाला घेतलेला आहे, हे बघा, तर ते मी अर्धा चम्मच घालते. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बघा, त्याला चांगलं असं तेलामध्ये फ्राय करून घेऊया मसाल्यांना. आपले मसाले जे आहेत ते चांगले यामध्ये मुरले पाहिजेत. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे की जे मसाले आहेत ना ते चांगले असे एकजीव झाले पाहिजेत मस्त. हे बघा, असं पाणी घालायचं, चांगलं फ्राय करून घ्यायचं मसाले. आता ही जी भाजी आहे ना ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. हे बघा अशी. जर तुम्हाला यामध्ये बटाटा वगैरे जर घालायचा असेल ना तोही एकदम पातळ असं बारीक चिरून जरी घातला ना तरी पण छान लागते भाजी. घालायचं असेल तर मग जसं घालू शकता असं काही नाही, आणि नसलं घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल. ते बघा मी तर घातलंच नाही यामध्ये. तर चांगलं असं एकजीव करून घेऊया. आता भाजीला आपला चांगला मसाला बघा लागलेला आहे. आणि आता आपण काय करूया, यामध्ये एकदम नॉर्मल पाणी घालूया. तर आपण यामध्ये मसाले जेव्हा आपण मिक्स केले त्यामध्ये थोडंसंच पाणी घातलेलं. आणि आता आपल्याला बघा एक मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि यावरतीच आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. याच्या पुढे आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये. हा चला तर मग यावरती आपण गॅस जो आहे तो आपल्याला स्लो गॅसवरतीच ही भाजी शिजवायची आहे. आणि यावरती आपण झाकण ठेवूया. हा, आणि तीन तीन दोन दोन मिनिटाला येऊन चेक करायचं आपल्याला की आपली भाजी झालेली आहे की नाही. चला तर आपण आपली भाजी बघूया. हे बघा भाजी ती मी दोन तीन वेळेस इथे येऊन बघितली होती. ते बघा आपली भाजी जी आहे ना बघा स्लो गॅसवरतीच मी बनवलेली आहे. हे बघा गॅस आहे ना आपला स्लोच होता नाही. बघा भाजी अशी चांगली शिजलेली आहे. हे बघा. हा, त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे थोडी अशी कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, ती घालूया आणि चांगली अशी मिक्स करून घेऊया. तर आपली बघा भाजी जी आहे ना आपली स्लो गॅसवरतीच आपण भाजी, पाणी आपण जास्त घातलेलं नाहीये, त्यामुळे आपली भाजी बघा अशी एकदम सुट्टी सुट्टी झालेली आहे. हे बघा माझी भाजी आता झालेली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण अशी भाजी एकदा बनवून बघा, खूप छान लागते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, डाळ भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता.